तर गणेश उत्सव निमित्त तुम्हाला पैसे मिळणार आहेत. हो, 1500 रुपये ऑगस्ट हप्ता. भरपूर दिवसापासून आपण सर्वजण वाट बघत आहोत, पैसे कधी येतील, कधी येतील आणि तारीख कुठली आहे. जुलैचे पैसे मिळाले, ऑगस्टचे पण एकत्र मिळणार होते, परंतु ऑगस्टचा हप्ता आला नाही, मग कधी मिळेल? हे जे काही प्रश्न होते तुम्ही सर्वजण विचारत होते बहिणींनो. आता तुम्हाला मी गुड न्यूज देतो. हो, गुड न्यूज आहे. आता येत्या गणेश चतुर्थी निमित्त तुमच्या खात्यामध्ये सणासुनानिमित्त, हे बघा, सणासुदीच्या निमित्ताने शासन तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकत असं, तर त्यामुळे आता सणासुदीच्या निमित्तानं तुमच्या खात्यामध्ये आता रक्षाबंधन निमित्त तुम्हाला मिळाला हप्ता जुलैचा, आता गणेश उत्सव निमित्त तुम्हाला 1500 रुपये मिळतील. ओके, थोडी वाट बघा. आता अधिकृत तर तशी माहिती आलेली नाही, परंतु एक अंदाजित माहिती आहे आणि सर्वीकडे हीच चर्चा आहे की गणेश उत्सवात पैसे येऊन जातील. ओके.